लागला असेल.
तुम्हाला काय कल्पना?
आम्हाला काय कल्पना?
कोण भेटायला आलं का नाही?
येते पुन्हा वड्यात नाही लागल्यावर येते.
तोपर्यंत मागले 10 वर्षात काका होतं, काका काय आले का नाही?
तोपर्यंत येत नाही. काय काय केलेलं नाही काका. 10 वर्षे आरामपाकी काढलेले आहेत.
बर.
जनतेसाठी काय केले? कुठे भेट दिली आहे?
म्हणतेत बाबा नाही तर पाणी सोडले वाड्याला ही.
वड्याला पाणी सोडले, काय पदरचं सोडलेलं नाही.
बर.
लक्षात आलं का तुमच्या? पदरचं सोडलेलं नाही.
मग तुम्ही पैसे भरलेत काय?
पैसे भरले.
आता मोदी येणार, ते लय खाल्लंय लोकांनी करून, कोणाठाव काय करते त्याला.
मोदीच काय खाल्लंय?
लगा लय खाल्लं, लगा ते गहू खाल्लं, तांदूळ खाल्लं, पैसे दिले त्यानं. आता लोक उपार्टी करते का ते पार्टी करते कोणी सांगावं.
तरी पण काय अंदाज काय आहे तुमचा?
काय अंदाज, लोक लय रगिलं.
पाणी सोडले वाड्याला मोदीने.
वा आणि वड्याला म्हातारी पवायसाठी सोडले हो.
10 वर्षाच्या कलाकारीत काय केलं हे आम्हाला विचारायचं नाही. संजय काकाला आलू, बटाटो, कांदं, वांगी ह्याचा दर कमी करायसाठी, गॅसचा दर कमी करायसाठी आम्ही मत दिलं नाही. आम्हाला नरेंद्र मोदी हा पंतप्रधान पाहिजे आणि आम्हाला हिंदू राष्ट्र पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही भाजपला मत दिलं. आम्ही संजय काका ही दगड व्यक्ती आहे असं समजा, ह्याच्यासाठी संजय काका नाही तिथं खोळं जर उभा केलं तर आम्ही अजून बी कमळालाच मत देणार आहे.
वातावरण कसं आहे?
एकदम बर.
मग काकावर नाराज आहेत का ते?
होय.
का हो?
का हो म्हणजे आता पोरं आमची UPC MPC केली, इकडे जमिनी इकडे 2-2 एकर, आणि त्यांनी गपचिपमध्ये भरती करून घेतली.
UPSC MPC.
APC MPC. शेतकऱ्याचा कोण आहे भाजपचा नेता तर आहे काय याच्यात नेमका?
शेतकऱ्याचं विधेयक.
मस्त 100 रुपयानं सिलेंडर दिलं आणि त्याचं किंमत केली 1000 रुपयानं.
बरं बरं ठीक आहे.
गोरगरिबांनी काय करायचं परत ना?
मला लावली, तांदूळ वाटतो, इकडं वाटतो, तकडं वाटतो, काही देखील नाही मिळेल. आमची पेन्सिल अडकून ठेवल्या निम्या अर्ध्या तसेच राहिले.
नमस्कार, आज आपण जत तालुक्यातील बेवनूर या गावामध्ये आलेलो आहे आणि इथल्या लोकसभेचे इलेक्शन लागलेलं आहे. काय स्थिती आहे मतदारसंघामध्ये हे आपण जाणून घेतो आहे. आपल्या समेत काही शेतकरी आणि गावातील ग्रामस्थ आहेत. चला तर आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता सांगली लोकसभेचे इलेक्शन लागले.
हो.
एकीकडे मशाला आहे, एकीकडे विशाल आहे, दुसरीकडे काका आहेत. कशी स्थिती आहे आपल्या इकडे?
इथं सांगली जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त काकाच आहेत. बाकी तुमची विशाल मशाल हे सगळं लोकांनी अगोदर बघितलेलं आहे. त्यामुळं इथं खासदार संजय काकाशिवाय पर्याय नाही. जत तालुका
आता पाणी सोडते का आपल्या भागात?
पाणी फुल सोडले. तुम्ही आता वड्यात जर बघायला गेला तर सगळे 13-14 बंधारे फुल आहेत. दुधेबाव असू द्या, बेवनूर असू द्या, पाक सांगोल्याच्या हद्दीपर्यंत पाणी सोडलंय.
पण इथे एक आमदार होते मागल्या काही काळामध्ये, ते गेलेत भाजपला सोडून. मग आता कसं वातावरण?
असा काय विषय नाही, कोण गेलं कोण राहिलं ह्याच्यापेक्षा काका हा जनतेतला लीडर आहे, मास लीडर आहे. काका कोणत्या जरी गावात गेले, आज बेवनूर असू द्या, जत तालुक्यामध्ये जवळपास 128 गाव आहेत, जिल्ह्यामध्ये 500-600 गाव आहेत, त्यामध्ये कुठं जर गेलं तर काका त्यामध्ये गेलेल्या प्रत्येक गावामध्ये 5-10 लोकांना नावानिशी हाक मारू शकते स्टेजवरनं. त्यामुळे त्यांचा जनतेत फुल संपर्क आहे. त्यामुळे तिथं असा काय विषय नाही की कोण गेलं आहे, कोण राहिलं आहे, कोण आमदार आहे, हे नाही, ते काही विषय येणार नाही. इथं फक्त भारतीय जनता पार्टी आणि काका.
बरं, मग आता विशाल पाटील जरा हवा चालू आहे सगळ्या जिल्ह्यात आपल्या, मिरजला आहे, इकडे आटपाडी.
मोदी साहेबांच्या असं काय नाही, कोणत्या तर गल्लीत तुम्हाला एखाद्या ठिकाणी ते वाटते विशाल पाटील आहे, हवा आहे, हा काय प्रकार नाही. आणि विशाल पाटलांच्या बाई अगोदर त्यांच्या घरात होती ना, त्यांचे आजोबा मुख्यमंत्री होते त्यावेळेस होतं, परत त्यांचे वडील खासदार होते, स्वतः भाऊ मंत्री होते.
मग आता 400 पार होतील का भाजपचा?
100%, 400 पार 100% होणार. मोदी साहेबांनी केलेलं काम अजिबात नाही, एकतर्फी निवडणूक आहे, इथं आव्हानाचा विषयच राहिला नाही.
या दोघांचं आव्हान वाटत नाही काकाला? ठीक आहे, नमस्ते. नमस्कार, काय स्थिती आहे मतदारसंघात?
नमस्ते. मतदान संजय काका.
का हो काका? का
काका म्हणजे स्वप्न, देशाचं स्वप्न असं आहे की नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे.
बर,
त्यामुळं हिथं कोणी द्या, हिथं जर भाजप पक्षाचा जर दगड जरी दिला तर त्याला मतदान होणार. त्यामुळं काका इथं खासदार होणार सांगलीला.
नाही पण काकांच्या कामावर नाराजी नाही का?
नाही का, खुश आहेत. काकांनी भरपूर कामं केली ती.
काकाने केलेली कामं सांगा की.
काकांनी भरपूर केले. आज आमच्या बेवनूर गावासाठी आज टेंभूची योजना आहे. आज बेवनूर वितरकचं टेंभूचं काम केलं, जवळजवळ मला वाटतं 1.5 कोटीचं काहीतरी टेंडर निघालं आहे आता सध्या.
नाही ते पण आमदारांनी केलं ना.
नाही नाही नाही, काकांनीच ते काम केले, जिल्ह्याच्या खासदारांनीच ते काम केले.
नाही पण
आता तुम्ही गाव ओढ्या पात्रात चला बघायला, पाणी पाणीच पाणी गेले. काकामुळे ही सगळं आहे. आणि हो हो, समाधान आहे, समाधान आहे.
काकाच्या कामावर समाधान आहे तुम्ही?
आणि
मग सगळीकडे आता मशाला आणि विशाल या दोन्हीची चर्चा चालू आहे.
नाही नाही, ती अफवा आहे, त्या अफवा आहे, त्या इकडे नाही चालणार ती पॅटर्न.
काका नमस्ते.
नमस्ते.
मतदारसंघात स्थिती काय आहे आपल्या? काय तुम्ही आता एक ज्येष्ठ
मतदारसंघात स्थिती सध्या रिक्षा प्रकाश अण्णा शेंडगे.
हां प्रकाश अण्णा शेंडगे. अण्णा आता सगळीकडे फिरतेत, काय स्थिती आहे?
चांगली आहे स्थिती, चांगली आहे स्थिती.
बर, प्रकाश अण्णा येतील निवडून?
येणार ना.
बर, मग आता मागल्या काही काळात अण्णा इकडे फिरकले नाहीत, गॅप.
काका तर 10 वर्ष झालं कुठं फिरकले तिकडं.
बर
ह्या बेवनूर गावात 10 वर्षात किती वेळा काका आलेत, विशालदादा किती वेळा आलेत?
बर,
10 वर्षात एकदा तरी आलं पाहिजे होते.
मग अण्णा लोकांच्यात मिसळतेत का?
मिसळणार ना.
इथं आमदार होते एकदा.
21 दिवसात आमदार झाले, आता हे 10 दिवसात खासदार बी होणारच आहेत ना.
बर, मग रिक्षा यावेळेस विजय होईल.
विजय होणार.
ठीक आहे. नमस्ते काका, काय आहे स्थिती, काय आहे मतदारसंघात?
नमस्कार. संजय काका.
काका येतील का निवडून?
100%.
काकांचे आता दोन आव्हान आहेत, आता अण्णा पण रिंगणात उतरलेत, तीन जणांचं आव्हान आहे आता.
त्याला नुसतं टेकू लावलाय हो, टेकू लावून पुढे केलं या विशाल पाटलाला. नुसत्या हवा मोकळी भरल्या, मागे काय नेता एकीकड, जनता एकीकड आणि विशाल पाटील एकीकड, अशी अवस्था त्यांची.
नाही पण बर, मग जनता कोणाच्या पाठीमाग आहे?
काय आहे त्याचं? हा, जनता संजय काका पाठीमाग आहे.
जनता बर, जनता संजय काकाच्या पाठीमाग. आता सहानुभूतीची लाट आहे इथं.
होय, कसली सहानुभूती आहे? 60 वर्ष त्यांच्याच घरात आहे, सहानुभूती कशाची आहे?
बर, मग एक मग आता काकावर समाधान आहेत लोक.
काकावर समाधान.
काका परत निवडून येतील?
100%.
हॅट्रिक पूर्ण होईल. काय स्थिती आहे मतदारसंघात?
मतदारसंघात बघा, आता माझ्या माहितीप्रमाणे आता काय सांगतील, आता कोण काय सांगणार, कोण काय सांगणार, जे त्याच्या हिशोबाने जे त्याच्या हिशोबाने सांगत राहणार ते.
हां.
आपला माझी तर वैयक्तिक गॅरंटी अशी आहे की चंद्रहार पाटील निवडून येतील.
नाही, पण चंद्रहार पैलवानांचं कसं झालंय आता, आता तुमच्या भागात एक आमदार आहेत महाविकास आघाडीतनं, विक्रम सावंत, ते कुणाच काम करतात?
आता त्यांना मी बघितलंच नाही 5 वर्षात आमदारांना.
खरं.
आता 1, 2, 3 महिन्यात इलेक्शन लागणार.
होय.
मी आता काय अजून बघितलं नाही.
बरं.
आता येतेत गावात म्हणतात, कुठं कोणाकडे येतात, कसे येतात, काय जनतेचा काय संबंध नाही त्याचा.
पण ते चंद्रहार पैलवानांची बाजू घेतील असं वाटतंय का?
कोण चालूचे आमदार?
हां.
आता त्यांना त्यांच्या पक्षाचं काम करायला लागणार की हो.
मग युती धर्म पाळावा लागणार की त्यांना?
आता ते त्यांच्या आतनं काय चालते कसं समजणार ते?
मग चंद्रहार पैलवान का?
नाही, नवीन उमेदवार आहे.
हां.
नवीन काय तर म्हणजे 10 वर्ष प्रत्येकाला सारखी सारखी सत्ता देण्यापेक्षा जरा चेंज झाल्यावर जरा जनतेचं बी त्यात काय तर थोडासा बदल होते.
बर. या तिघांचं आव्हान वाटत नाही का? प्रकाशांना एकीकडे आहेत, हे विशाल दादा एकीकडे आहेत, काका आहेत.
नाही, ते कसं आता जनतेच्या ह्याच्यावर राहणार आहे.
बर.
ते काय आता नेतं कोण, प्रत्येकजण प्रत्येकाच्या हिशोबाने सांगत राहणार.
किती टक्के लीड घेतील इथं पैलवान?
पहिलं नव्हे, आता कसं आहे, इथं सगळ्याच पक्षाचे येणार, सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते असणार.
हां.
आता लीड किती कोण कसं घेतं आहे कसं त्याच्यावर आता जनतेवर प्रचारावर राहणार.
पण मला आता मी सगळ्या जिल्ह्यात फिरताना एक चर्चा, 1 लाखाच्या वर दादा चंद्रहार दादा काय जाणार नाहीत अशी चर्चा आहे, म्हणजे साधारण.
आता कसं असतंय, आता त्याला पुढच्याला जरा थोडंसं बोलल्याशिवाय तर आपलं वजन वाढत नसतंय, असं आहे ना.
बरोबर आहे.
पुढच्या जरा इमेज डिम केल्याशिवाय तर ते त्या पार्टीचं हे होणार नाही ना.
मग आता चंद्रहार दादा
हां, आमचं तर वैयक्तिक चंद्रहार पाटील.
काकाला का हो 10 वर्ष काकाला संधी दिली का?
हो काका. काकांनी पाणी सोडले, भरपूर पाणी सोडले, त्यामुळे काकालाच मतदान करायचं.
पण 10 वर्ष लोक म्हणतात निष्क्रिय काम केलं, काय काम केलं नाही मतदारसंघ.
काकांनी भरपूर काम केलेलं आहे. काकांनी एका शब्दावर पाणी सोडलेलं आहे बेनूरला, त्यामुळे बेनूर मतदान काकालाच करायचं आहे.
बर बर. किती टक्के मतदान होईल आपल्या?
मतदान टक्के काकाला ती बरोबर ती बऱ्या टक्के मतदान होणार काकाला बेनूरचं.
तरी किती, 20%, 25%?
कमीत कमी 25% होईल की काकाला मतदान.
तुमच्या गावात?
हो, बेनूरमधलं.
मग आता या मतदारसंघामध्ये 3 उमेदवार आहेत, त्यांचं आव्हान वाटत नाही का बाकीच्या?
आहे तर खरं, ती कसं आहे माहिती आहे का, शेवटी काकावर जास्त इच्छा आहे सगळ्यांची.
काकाला निवडून आणायची इच्छा आहे.
हो,
मोदीचे 400 पार होतील का?
100%.
हां. टेलर नमस्ते, काय स्थिती आहे मतदारसंघात?
नमस्ते. स्थिती सध्या तर भाजपचं वातावरण चालू आहे.
बर. पण भाजप 10 वर्ष होतं, विश्वकर्मा योजना काढली, लोन पास झालं का टेलर लोकांना?
होय. टेरल आमच्या आम्ही तिथपर्यंत पोहोचलोच नाही तर.
हो, पैसे लय आहेत का तुमच्याकडे?
नाही, तिथपर्यंत आम्ही पोहोचलोच नाही.
भाजपच्या योजना तर मिळाल्या का?
योजना चालू आहे ती.
महिना 2000 हप्ता, गॅस.
2000 हप्ता चालू आहे. गॅस सबसिडी चालू आहे.
बर.
मोदीच्या कामावर समाधान आहे?
होय होय.
मग आता 400 पार करायचं नियोजन आहे, सामील होत आहे त्यामध्ये?
होय होय.
हा?
पाणी वगैरे सुटले वड्याला चांगलं आहे.
येते का पाणी?
होय होय, आलंय की.
किती दिवसात येते?
आता सध्या तर आलंय.
बरं, निवडणुकीपुरतं?
हा, नाही नाही, मध्ये पण सोडलं होतं, गेल्या महिन्यात पण सोडलं होतं.
बरं बरं, मग निवडणुकीच्या तोंडावर 2 हप्ते 2 वेळा सोडले.
होय होय.
मग आता कोणाला निवडायचं?
आता सध्या भाजपला निवडून द्यायचं.
बरं, विशाल पाटलांचे आव्हान नाहीत का? विशाल पाटील, चंद्रहार पैलवान, प्रकाशांना शेंडगे, तिघे जण आहेत.
ती काय उमेदवार आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत अजून पण.
मग काका तेवढे पोचले?
काका पण पोहोचले नाही तसे.
काकांची कामं पोचले?
काकांची कामं आहे ती भाजपचं, म्हणजे भाजप.
काय मतदारसंघात इलेक्शन लागले?
लागला असेल.
तुम्हाला काय कल्पना?
आम्हाला काय कल्पना?
कोण भेटायला आलं का नाही?
येते पुन्हा वड्यात नाही लागल्यावर येते.
तोपर्यंत येत नाही?
तोपर्यंत येत नाही.
मागले 10 वर्षात काका होतं, काका काय आले का नाही?
काय काय केलेलं नाही काकाने. 10 वर्षे आरामपाकी काढलेले आहेत.
बरं.
जनतेसाठी काय केले? कुठे भेट दिली आहे?
म्हणतेत बाबा नाही तो पाणी सोडले वड्याला ही.
वड्याला पाणी सोडले, काय पदरचं सोडलेलं नाही.
बरं.
लक्षात आलं का तुमच्या? पदरचं सोडलेलं नाही.
मग तुम्ही पैसे भरलेत काय?
पैसे भरले.
मग काकांनी सोडलं पुढाकार घेऊन असं?
अहो, काकाने सोडलं म्हणजे काय उपकार केला नाही. काकाने सोडलं म्हणजे आज ते जिल्ह्याचा नेता आहे.
बरं.
मग सोडलं म्हणजे काय उपकार केला?
बरं बरं, ठीक आहे. मग आता कुणाला निवडून द्यायचं, हाताला का कमळाला?
ते आता बघू, विचार करून आम्ही बघू.
ठीक. नमस्कार.
नमस्कार.
काय स्थिती आहे मतदारसंघात?
आता हाय बरा आहे बा, पाणी आलं या दोनदा वड्याला अजून. हां, अजून एक वडा कमी आहे अजून, त्याला पाणी सोडा.
तोंडावर आलंय का सोडतात कंटिन्यू?
नाही, कंटिन्यू सोडते ती.
कोण सोडते पाणी?
हां,
पाणी कोण सोडते?
संजय काकाच घेतो सोडायचं, त्यांच्याकडे जातोय आम्ही, ते सोडते.
10 वर्ष त्यांची सत्ता होती.
हां.
10 वर्षात किती वेळा पाणी आलं?
तरी ही तिसरी बारी आहे. हां, तिसरी बारी आहे.
मग आता परत काकाला निवडून द्यायचं का विशाल पाटील एक आहेत?
नाही, आता काकानं चालू केले, सरळ चालू केले, मग काकालाच मग आता सोडायचं मी. सरळ असताना वाकड का व्हायचं?
हॅट्रिक पूर्ण करायची त्यांची?
हां, ट्रिक पूर्ण करायची. आलो आता एक वडा वाळला आहे, तेवढा तुला सोडा, एक तलाव मोकळा आहे आमच्याला.
वाळलेला वडा फुलता करायला डोक्यात आहे काय?
हां, तेवढा फुलट करा. काय नाही, आम्ही केलं तर करणार, जर नाही केलं तर करा, करा तेवढा, आमची इच्छा आहे. हां.
नाही केला तर विशाल पाटलांना मतदान?
नाही नाही नाही, ते काय आम्ही मतदान करणारच आहे, फक्त आमची इच्छा आहे.
मामा नमस्ते.
नमस्ते.
काय निवडणूक लागली, काय कल्पना?
आमची इच्छा संजय काकालाच मत द्यायचं आणि ते वाळलेल्या वड्याला पाणी चालू करा म्हणून एवढं सांगायचं, दुसरं काय नाही.
नाही सोडलं तर पाणी विशाल पाटलाला मतदान करायचं?
नाही नाही नाही, संजय काकालाच द्यायचं हो, संजय काकालाच द्यायचं मत.
आता पाणी नाही सोडलं तर
सोडते ते, सोडते ते, आम्ही गेले का सोडते.
सोडता येईल पाणी?
नाही नाही, आता गेल्यावर सोडते ते.
आलं पण संजय नाही नाही, संजय काकालाच मत द्यायचं, दुसरं कोणाला देत नाही आम्ही.
निवडणुकीपुरतं सोडलं, काकाला मतदान विशाल पाटील आहेत रिंगणात, chandraharpatil, प्रकाशांना शेंडगे, तिघे चौघ जण आहेत रिंगणात.
खरं सांगू का, काकांनी 5 वर्षात काही काम केलं आमच्या गावात. काका 5 वर्षात फिरलंच नाही गावात. मागच्या 25 वर्षात मतदान जेव्हा चालतं तेव्हा चालतं, त्यांना काका अजूनपर्यंत गावात आलं नाही. तर पाणी इकडच्या वड्यात दोनदा सोडलं, इकडचं पैसे भरले असताना फिरवून त्या वड्याला सोडले, तर ह्या वड्याला पाणी सोडलं नाही. त्या ह्याच काकाला मतदान तर आम्ही काय करत नाही. फिक्स गॅरंटी करत नाही.
त्यांना संधी दिली का आपण?
हां, होय, दोनदा दिल्या संधी.
5 वर्ष देऊन हॅट्रिक पूर्ण
नाही नाही नाही, हॅट्रिक बिट्रिक काय भानगड नाही. ह्या वर्षी सरळ नकारात्मक मतदान नोंदवणार आम्ही सगळं. एक गट्टा नकार नोटाला नोटाला बाजार काकाच का बाद कुठं नकार मतदान उमेदवार आम्हाला पसंत नाही एक पण यातला.
मतदान देताय का हो? मत बाद करून काय फायदा? पण नोटाला मतदान देणं म्हणजे मत बाद करणे.
नाही नाही, तसं नाही. आपल्या उमेदवार पसंत तर नोटा आहे ते.
विशाल पाटील आहेत नाही की?
आणि आपल्या नोटालाच मतदान करायचं ह्यावेळेस, काकाला मतदान द्यायचं नाही.
विशाल पाटलांना काय अडचण आहे त्याला?
विशाल पाटला अडचण काय नाही, पण त्या अपक्षात ती निवडून गॅरंटी काय?
हां, chandraharpatil,
chandrahar पाटला त्यांच्या मागं एक सरपंच नाही.
प्रकाशांना शेंडगे
ते तर 10 वर्ष झालं पत्त्या नाही यांचा.
तुमच्या भागात आमदार होते ना?
आमदार होते, पण काय काम केलं त्यांनी?
म्हणजे एकही आमदार पसंत
एक नाही सर, सरळ नकारात्मक मतदान आता यावर्षी नोटाला एक गट्टा 100 मताचा
नोटाला. काय करायला पाहिजे होतं काकांनी, काय केलं नाही?
पाणी द्यायला पाहिजे होतं. पाणी मागणी करून लोक सकाळी 5 वाजता घरात जाते आमच्यातली गावातली गाड्या घेऊन घेऊन त्यांच्या घराला पाणी सोडतो सांगितलं, इकडच्या वड्या सोडून इकडच्या वड्याला पाणी अजून सोडणार त्यांनी.
पाण्याचा प्रश्न अजून
फक्त महत्वाचा पाण्याचा प्रश्न आहे. काका पाणी सोडत नाही आम्हाला.
दुसरं काय प्रश्न आपल्या मत?
बाकी रस्ते आहेत.
आता रस्ते तर टकाटक आहेत.
माझ्या संग येतं का थोडा जुनवणी रस्त्याला तुम्हाला जरा खड्डे दाखवतो.
इथं तर टकाटक दिसतोय ना?
इथं टकाटक दिसते, जरा जुनवणी रस्त्याने चालाय तुम्ही, तुम्हाला रस्ता दाखवतो किती चांगले आहेत, इंटरनॅशनल रस्ते आहेत आमच्या गावचे. पुन्हा इथून असं गोवनच्या मार्गे जावा, तिथं रस्ते बघा तुम्ही किती चांगले आहेत. खड्ड्यातनं रस्त्यात का रस्त्यातनं खड्ड्यात ते कळलं तुम्हाला. मग
मग काँग्रेसच्या काळात हे होतं म्हणायचं आहे तुम्हाला?
काँग्रेस काळात ते तुमच्या तिप्प्यापासून बेवनूरपर्यंत पंतप्रधान सडक योजनेचा रस्ता झाला. का काय का 10 वर्षात एक पण रस्ता मंजूर झाला.
काँग्रेसचं काम चांगलं आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
होय, चांगलं होतं, चांगलं होतं.
हा? मग आता काँग्रेस निवडून यावं असं वाटतंय का?
अजिबात नको. काँग्रेस बी नको आणि भाजप बी नको. नकारार्थीच मतदान ह्या वर्षी फिक्स आहे.
पण तुम्ही एकट्यानं नकारार्थी मतदान मग?
कोण एकटं नाही, आम्ही एक गट्टाच केला सगळा.
गावच मतदान करणार आहे का?
गावाला आमचा एक ग्रुप 100 मताचा जो हेच करून ठेवले आम्ही.
100 मतं नोटाला जाणार.
नोटाला जाणार आहे त्यावेळेस.
मग त्याचा फायदा काय होणार?
फायदा कहू ना तोटा हो, पण काकाला मतदान देत नाही फिक्स आम्ही.
विशाल पाटलांना?
विशाल पाटला बी नाही.
कोणालाच देत नाही?
कोणाला देत नाही.
रामराव.
काय मतदारसंघात आपल्या स्थिती काय आहे?
हाय शेती करायची हाय. काय निवडून आलं तकडंच बघते तर पाणी ह्या वाड्याला सोडलं.
शेताला पाणी?
एक शेती आहे आमची डोंगराकडं, काय करायचं?
मग आता निवडून कोणाला द्यायचं?
निवडून आता नवीन द्यायचं, ती पहिला काकाला द्यायची.
अण्णा आहेत, प्रकाश अण्णा शेंडगे.
मग अण्णालाच देणार आहे.
प्रकाश अण्णाला.
हां.
आणि ते हे विशाल पाटील आहेत, संजय काका आहेत.
ती सगळी आहेच की, असू दे की आता सारखी उभं राहते, त्याला कोण द्यायची सारखं? एखाद्या वक्ताला तर निवडू दे की आमच्या समाजाचा माणूस काय.
पण प्रकाश अण्णा मागल्या 10 वर्षापूर्वी आमदार होते आपल्यात.
होतं की जतला.
मग आता खासदार होतील का?
होतील की.
100%?
होय.
मग प्रकाश अण्णाला निवडून द्यायचा.
हां.
आता लोकसभेचे इलेक्शन लागले, काय कल्पना?
होय, आहे.
आलती का भेटायला माणसं?
नाही अजून आली आपल्याला.
बरं, येतील का नाही?
येतील, अजून हाय मतदान मोहर येतील.
आल्यावर काय करायचं? हाताला मत, कमळाला मत का प्रकाश अण्णा शेंडगे उभा आहेत?
प्रकाश अण्णालाच देणार आम्ही.
का हो?
हो.
प्रकाश अण्णाला मतदान म्हणजे आता त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
कोणचं असेल दाखवते की ती पुन्हा दाखवल्यावर टाकायचं.
मग प्रकाश अण्णांना कामं करतील का अण्णा निवडून आल्यावर?
अहो करू ना तर न करू काय, आपल्या त्यांचं विचार असली करतेली, नसली तर राहिलं.
बर,
आज बतूर काम झालं ते आता पुन्हा ती करणार आहे.
मग कामं झालीच नाही 10 वर्षात.
पण काय झाली नाही ती काम.
संजय काकाच्या कामावर नाराज आहे, मग आता प्रकाश अण्णाला निवडून द्यायचं.
आहे. हां, येऊ नाही तर पडू.
बर, मग काकावर नाराज आहेत का ते?
होय.
का हो?
का हो म्हणजे आता पोरं आमची UPC MPC केली, इकडे जमिनी इकडे 2-2 एकर, आणि त्यांनी गपचीपमध्ये भरती करून घेतली.
UPSC MPC
APC MPC. शेतकऱ्याचा कोण आहे भाजपचा नेता तर आहे का याच्यात नेमका?
शेतकऱ्याचं विधेयक आणलं होतं मागे एक,
कशाचं आणलं होतं काय त्यावर झाले का त्यात शेतकऱ्याला काय दिले तिने?
6,000 मिळतात का?
6,000 कशाला, 10,000 आमच्याकडे घेतलं, 6,000 दोनशे 3 महिन्याला दुधाला दर 15 रुपये कमी केला.
का मागल्या 8 दिवसात 5 रुपये
कोणाचा केला ते पैसे? शेतकऱ्याचा का दुसरं कुठलं? 5 रुपये अजून 1 रुपया मिळाला नाही.
अनुदान जमा झाली चर्चा आहे.
चर्चा झाले पण आम्हाला अजून मिळालं नाही ना.
बरं, मग आता परत विशाल पाटलांना निवडून द्यायचं.
होय,
ते निवडून आल्यावर काय करतील का?
बघू की काहीतरी सत्ता परत झालीच पाहिजे ना.
पण त्यांना काँग्रेसनं तिकीट दिलं नाही.
नाही दिले तर राहिलं, आमचं हक्काचं पाहिजे तशा पद्धतीनं आम्ही त्याला देणार आहे ना मत.
बरं, किती टक्के लोक देतील मतदान
काय 60% होईल की इथं?
तुमच्या गावात?
होय.
बरं, पण प्रकाश अण्णा शेंडगे उभा आहेत, त्यांचं आव्हान वाटत नाही का?
काय नाही, काय नाही, प्रकाशांना आतले अंगार आम्हालाच ते मतदान करणार आहेत त्यांची लोक.
बरं, मग संजय काकाला मतदान.
हां, संजय काकाला मतदान आता जी पुढारी असतील, पैसे घेतले असेल ती करतील, आम्हाला काय ते आम्ही पैसे बिसे घेणार नाही आणि काय भानगड नाही. फक्त आमचा <clears throat> विशाल दादा की जय.
ठीक आहे. सरपंच साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय स्थिती काय आहे?
स्थिती बघा, एखाद्या शेतकऱ्यानं जर 1 लाख रुपयाचं खत घेतलं तर शासन लगेच मोदी सरकार 18,000 कट करून घेते.
हां, मग GST. हां हां,
GST GST तर कट करून घेतली की शेतकऱ्याच्या तोंडावर नुसतं 6,000 वर्षाला फेकणार.
बरं
मग कोण काका आणि कोण काढलं?
काकाशिवाय पर्याय नाही,
काका म्हणजे काय ते मोदी नव्ह
बरं
ते काका निवडून येणार का?
काय? मग तुम्हाला सांगतो ऐका, हे करूनच्या करून आज शेतकऱ्यांनी जनावरं घेतली, जर्शी गुरं ही, त्यांच्या दुधाचा दर, खाद्याचा दर, महागाई कुठवर गेली?
हम्म, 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 बरं,
कशाला शेतकरी कोण वाटते?
म्हणजे मोदींच्या कामावर नाराज आहे.
शेतकरी उपदारी येत नाही. होय,
हां, मग आता लोकसभेला कुणाला द्यायचं साथ?
ती गोटा का बोटा आहे ना तो कुठलं निळा नोटा, नोटा नोटावर शिक्का मारा ही आपण सांगणार.
नोटा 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 नोटावर का नोटवर?
ते काय म्हणते ते, ती नोटचा दर ती त्यांचं ती काढतील. आता ही नोटा फेकून पैसा फेकून तमाशा देखो असं काम चालू आहे.
मग नोटा का नोट कुणाला मत द्यायचं?
हा, ते निळं बटन आहे ना, त्याला मत द्यायचं.
मग आता आपल्या मतदारसंघामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे एकीकडे आहेत.
ते काय कोण असो, सगळे एका माळाचं म्हणे जाईल. पैसे देऊन कळलं का? ही जे आता काय ही आहे का एक तर मेळ दिल्लीपासून गल्लीपर्यंत?
मग मोदींच्या कामावर नाराज आहे.
मोदींचं कामच नाही, इथं काय झालंच नाही ना.
मग आता जर तुम्ही मोठाला नोटाला मतदान केलं तर मत बाद होणार.
होईना झालं तर मग काय करणार, करायचं नाही.
मग लोकशाहीमधला सगळ्यात मोठा उत्सव आहे, ती तुम्ही जर डावलत
होय. मग काय डावलं ना तर काय करू द्या सांगा ना आता.
तर आता ही ओढ बघितली का तुम्ही?
बघितले ती ओढ.
वाहतं झाले तर
ही लोकांनी पैसे भरले तर पार तिथून गेली, भांडणं केली तेव्हा पाणी सोडलं.
मग आता तर मग असे कार्यकर्ते म्हणले की बाबा संजय काकांनी पाणी सोडले.
काय पाणी सोडले मग आता किती दिवस राहणार? 4 दिवस राहणार, 5व्या दिवशी पाणी मोकळं.
ही पाणी 10 वर्षात किती वेळा आलं?
काय ही आता तुम्ही सुशिक्षित बेकार आहे का कसं आहे?
होय.
ह्या सुशिक्षित बेकारांचं 2012 पासून शिक्षक भरती, नोकर भरती बंद. मग तुम्हाला आपलं माकडा हातात काकडा दिला की पळ रे पळ, मग ह्या पोटाकरता माणूस पळतोयच. ह्या शासनानं काय केले मला सांगू द्या एक बार. बरे काम.
शासनाच्या कामावर तुम्ही नाराज.
10 वर्षाच्या कलाकारीत काय केलं हे आम्हाला विचारायचं नाही. संजय काकाला आलू, बटाटो, कांदं, वांगी ह्याचा दर कमी करायसाठी, गॅसचा दर कमी करायसाठी आम्ही मत दिलं नाही. आम्हाला नरेंद्र मोदी हा पंतप्रधान पाहिजे आणि आम्हाला हिंदू राष्ट्र पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही भाजपला मत दिले. आम्ही संजय काका ही दगड व्यक्ती आहे असं समजा, ह्याच्यासाठी संजय काका नाही तिथं खोळं जर उभा केलं तर आम्ही अजून
संजय काका, विशाल पाटील, प्रकाशांना शेंडगे आणि चंद्रहार पैलवान उभा राहिलेत. मग कसं आहे काय मोदी सरकारच्या योजने आहेत का, पोचतात का लोकांपर्यंत?
नाही.
नाही का हो?
नाही. नाही पोचत.
गॅसचा दर काय आता?
दर लय मस्त 1000 रुपये झाले.
बरं, पहिला कसं होतं काँग्रेसच्या काळात?
तेव्हा मस्त 500 600.
बरं, मग आता काय भाजपच्या कामावर नाराज आहे तुम्ही?
मग असणारच की.
बरं, संजय काका येतात काय भागात?
नाही येत.
मग आता ह्यावेळेस कोणाला निवडून द्यायचं?
काय आता म्हटलं
कोण? प्रकाशांना?
हां, प्रकाशांना.
प्रकाशांना चिन्ह काय?
काय रिक्षा.
प्रकाशांना निवडून द्यायचं?
हो.
येतील का निवडून अण्णा?
हां, अण्णा येतील की.
10 वर्षाच्या काळामध्ये त्यांच्याकडे आमदारकी होती मागं, 10 म्हणजे एक 5 वर्ष तर होती, एक वेळ विधान परिषद होते, त्यावेळेस विकास कामं केलीत का आपल्यात अण्णांनी?
हां, केलेत.
मग 10 वर्ष संजय काकाच्या कामावर तुम्ही नाराज आहे?
हो.
मग मोदींना काय सांगाल आता?
भरपूर सिलेंडरचं सगळं प्रत्येक गोष्टी महागच केलेलं आहे, डाळीसहित महाग आहे.
बरं,
आणि काय पुढं बोलू?
बरं, म्हणजे महागाई वाढवले त्यामुळे मोदीला आता पाडायचं.
हां, मस्त 100 रुपयानं सिलेंडर दिलं आणि त्याचं किंमत केली 1000 रुपयानं.
बरं बरं, ठीक आहे.
गोरगरिबांनी काय करायचं परत ना?
अजून एक चुकला, नुसती खाती खोलायला लावली आपल्याला.
हां,
आणि 15 लाख अडकवलं.
मग काय, आणि ती पेन्शन आलेलं ती सुद्धा अडकलं ती आमची.
कामावर कसं आहे, समाधान आहे का?
नाही.
नाही. मग आता कोणाला निवडून द्यायचं?
प्रकाशान.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय मतदारसंघात इलेक्शन लागले, फिरते त्या गाड्या?
गाडी आता आजच एक आलते पकांना.
बर, काय अण्णा बसतील का?
एक नंबर.
अण्णा चिन्ह कुठलं आहे?
रिक्षा.
बर, मग आता मोदींचे 10 वर्षाचा कार्यकाल गेला, चांगलं होतं की काम?
काय मोदीच असून का करा, आम्हाला खाते खोला लावली, तांदूळ वाटतो, इकडं वाटतो, तकडं वाटतो, काही देखील नाही मिळेल.
हा.
आमची पेन्सिल अडकून ठेवल्या निम्या अर्ध्या तशाच राहिल्या.
बर, मग आता मोदीला नाही निवडून द्यायचं?
आता आमच्याकडनं होत नाही.
बर.
आमचा आमचा प्रकाश अण्णा आहे, बघूया. धनगर समाजात आम्ही सगळे माणसं ऐकून या. 800-900 हुंबरा आहे धनगर समाजात इथं बेनूरमध्ये.
बर.
आणि 8-9 मतदान आम्ही सगळं अण्णाला देणार.
अण्णा खासदार होतील?
ते आता मोहरलं आम्ही काय सांगणार आहे, फुडल्याने मतदान कसं देते?
काय झालं काल एक हल्ला झाला अण्णाच्या गाडीवर. अण्णाच्या गाडीवर हल्ला झाला, काय सांगाल त्या लोकांना?
काय?
हल्ला करणाऱ्या लोकांना, हल्ला करतात गाडीवर, त्यांच्या गाडीवर हल्ला
करू दे की अण्णा निवडून येतो म्हणून हल्ला करायला लागले.
बरं, म्हणजे अण्णाचा विजय बघवत नाही?
बघवत नाही.
काय स्थिती आहे?
स्थिती सध्या विशालदादाचं वारं जास्त आहे.
बरं, दादा येतील का निवडून?
100% येणार आणि चांगल्या मताने येणार.
दादा चिन्ह?
दादा चिन्ह पाकिट आहे.
बरं, आता फिरले दादा ह्या भागात?
होय, जतकडं बऱ्याच दौरा केला त्याने पाठीमागं, अजून राहिलेला भाग त्यांनी करतील.
इथं आमदार आहेत ना?
आमदार स्थानिक काँग्रेसचे आहेत.
काँग्रेसचे आमदार आता देतील कसं त्यांना?
100% देणार.
त्यांची गोची होणार नाही का? युती धर्म पाळावा लागणार असं?
नाही, युती धर्म कसा आहे, ह्याच्या अगोदर काही लोकांनी पाळला आहे न पाळला हे तुम्हाला सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना माहितीच आहे.
होय.
त्या हिशोबानं ते पण करणार हो.
बरं, मग विशाल पाटला आता काकांचं काय 10 वर्ष होती?
10 वर्षे बघायला गेलं तर गावात एक काम नाही त्यांचं.
बरं, म्हणते तो बाबा टेंभू योजनेला 1200 कोटी धरलं.
आता जिल्ह्यामध्ये पूर्ण तर आता बघताय की प्रत्येक ठिकाणी आता नाराज किती आहे, पूर्ण तर नाराज आहेच.
बरं, मग आता काका
काका नाही देणार आता.
हॅट्रिक पूर्ण होऊ शकत नाही?
होऊ शकत नाही.
पण 400 पार तर होतील का मोदी?
400 पार नाही होणार.
बरं, केंद्रात कोण आलं पाहिजे?
केंद्रात कसं आहे, केंद्रात तसं काँग्रेसच पाहिजे.
आणि राज्यात कोण?
गोरगरिबाचं सरकार म्हटलं तर काँग्रेसच आहे हो.
पण 6,000 दिले की शेतकऱ्याला मोदी?
6,000 दिले तर 12,000 अजून शेतकरी त्यांच्याकडे जाईल हो.
बरं.
आता तुम्ही मला सांगा, एक कमीत कमी गरीब 18% GSTचा हिशेबच आहे हो.
म्हणजे तुम्ही 18%
अहो, कुठले तुम्ही चप्पल घेतली तरी पण त्याला GST आहे.
बरं.
कुठलं कापड घ्या, कुठलं काय घ्या, त्याला GSTच आहे ना 18%.
पण मी काय
मग 18%त 6,000 शेतकऱ्याला दिलं, त्यांच्याकडे 12,000 शेतकरी आहेतच ना.
शेतकऱ्यासाठी एक शेतकरी विधेयक आणलं होतं मोदीनं, माघारी घेतलं परत.
नाही, विधेयक काय नाही, ते नुसतं गोष्ट नाही त्या.
राम मंदिर बांधलं.
अहो, राम मंदिर हे पूर्ण जनतेचं आहे का त्यांचं एकट्याचं आहे का सगळे? राम मंदिराला
ते काँग्रेसच्या काळात झालं नाही ना?
हा, म्हणजे काँग्रेसच्या काळातच पाया त्यांचा काय हे केलेला आहे राम मंदिरचा.
म्हणजे पाया राम मंदिराचा काँग्रेसच्या काळात
काळात.
मग राम मंदिर झालं का सर्वसामान्यांचा प्रश्न सुटला असं तुम्हाला वाटतंय का?
अहो, राम मंदिर म्हणजे बांधलं म्हणजे गोरगरीब ते जगते असं काय नाही. गोरगरीब मंदिर आणि हे कुठेही बांधून काय गोरगरिबाला अन्न मिळणार आहे काय? गोरगरिबाला आता सध्या काय पाहिजे? त्या सुविधा पाहिजेत ना, मूलभूत सुविधा पाहिजे नाही.
मग आता परत
परत काय विशाल.
नमस्ते काका, विशाल पाटील, चंद्रहार पाटील, प्रकाश अण्णा शेंडगे चौघजण रिंगणात आहेत. तरी पण काय स्थिती काय आहे?
आपण काकांना वोट देणार.
बरं, काकांना का हो?
कारण पहिल्यापासूनच आपलं भाजप आले, भाजपलाच मत मिळालं पाहिजे.
पण पहिल्यापासून भाजपनं काय कामं केलीत का?
आता वड्याला पाणी सोडले, दोनदा सोडले.
दोनदा?
हां.
निवडणुकीच्या पुढं?
होय.
तोंडावर?
होय.
हो, 5 वर्षात फक्त निवडणुकीच्या तोंडावर?
नाही नाही नाही, आधी पण सोडलं ना.
बरं.
होय.
मग आता विशाल पाटलांचं कसं आव्हान वाटत नाही का तुम्हाला?
नाही, त्यांचं काय नाही आपल्याला.
काकांच्या मोहर आव्हान नाही. नमस्ते.
नमस्ते.
काय काय प्रश्न आहेत?
प्रश्न आहेत की तरुणांना नोकरी मिळाली पाहिजे, त्या परत कॉलेज, दुधाला दर पाहिजे.
दुधाला दर. पण मोदी सरकारनं 6,000 रुपये दिले शेतकऱ्याला, PM किसान.
होय, दिले.
पोचलं का?
पोचले.
दुधाला अनुदान?
होय, मिळाले.
किती मिळाले?
लिटरला 5 रुपये 2 महिन्यासाठी.
2 महिन्यासाठी फक्त?
हो.
मग मोदी सरकारच्या योजना समाधानी आहे तुम्ही?
हो, समाधानी.
आता परत?
परत मोदी सरकार.
मग हॅट्रिक पूर्ण होत्या मोदीची?
होय होय.
हां?
हो.
होईल का नाही?
100%.
जर आता या तिघांचं आव्हान आहे, चौघांचं, प्रकाश नाईक आहेत, विशाल पाटील, चंद्रहार पाटील, या तिघांचं आव्हान वाटत नाही काकाला?
नाही नाही, काही नाही.
काका 100% काय लोकसभेत इलेक्शन लागले आपल्यात,
100%.
लागले.
स्थिती काय आहे?
हां, स्थिती आता काय आहे तर बघायचं पुढच्या पुढं काय असेल ते असेल.
स्थिती काय आहे मतदारसंघात? तरी पण काका आहेत, विशाल पाटील आहेत, चंद्रहार पाटील आहेत, प्रकाश अण्णा शेंडगे आहेत.
तिघापैकी चौघापैकी कोणी येईल ते येईल.
तरी पण हवा कोणाची आहे?
हवा आता सगळ्याची चालू आहे.
गाड्या फिरतेत का?
चालू आहे.
माणसं भेटली का तुम्हाला?
भेटायला ते की.
तरी पण काय विकासाचं विजन यांचं काय आहे प्रत्येकाचं?
तर विकास कोण राहिला कोण करणार आहे?
मागल्या 10 वर्षात
झालाय, भरपूर झालाय.
मागल्या 10 वर्षात केला, मग आता पण करतील ना?
करणार, 100% करणार. त्यात काय असेल.
हा, मग कोणाला द्यायचं मत?
आता मतदान सांगून देते का सांगायचं?
नाही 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 नाही, तरी पण अंदाज अंदाज
तसं कसं देते मतदान सांग?
सांगून देऊ नका, पण अंदाज कोणाच्या बाजूने आहे? हा, अंदाज कोणाच्या बाजूने आहे? विशाल पाटील.
अंदाज काँग्रेस, विशाल पाटील.
विशाल पाटील काँग्रेसमध्ये नाहीत, अपक्ष आहेत.
पण अपक्ष असलं ते काँग्रेसमध्ये जाणार होते ना परत, ते काय अपक्ष राहणार नाही.
बरं. पण त्यांच्यावर कारवाई करायची चर्चा चालू आहे पक्ष.
झाले तर झाले कारवाई, काय
मग ते करत परत घेतील काँग्रेसमध्ये
परत भाजपमध्ये जाणार.
ठीक आहे. मग आता ह्यावेळेस कोण निवडून यायला पाहिजे, भाजप का काँग्रेस की का विशाल पाटील?
आता सध्या काही सांगता येत नाही.
इलेक्शन लागले, काय स्थिती आहे मग आपल्या भागात?
बरं.
आता काय, मी आता आलोय, आता मला तर काय माहीत, मी आता झोपून आलोय.
बर, मग आता 2000 ते आता इलेक्शन लागले आपल्यात.
होय.
मग आता कोण निवडून आलं पाहिजे असं?
आता मोदी येणार, ते लय खाल्लंय लोकांनी करून, कोणा ठाव काय करते त्याला.
मोदीच काय खाल्लंय?
लगा लय खाल्लं, लगा ते गहू खाल्लं, तांदूळ खाल्लं, पैसे दिले त्यानं. आता लोक उपार्टी करते का ते पार्टी करते कोणी सांगावं.
तरी पण काय अंदाज काय आहे तुमचा?
काय अंदाज, लोक लय रगिलं.
पाणी सोडले वड्याला मोदीने.
आणि वड्याला म्हातारी पवायसाठी सोडले हो.